पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवसांच्या परदेश दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ब्राझीलमध्ये दाखल. जी ट्वेंटी शिखर परिषदेत होणार सहभागी. राज्य विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. येत्या वीस नोव्हेंबरला होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात सर्वच पक्षांकडून झंझावाती प्रचार. सत्ताधारी आणि विरोधकांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप. कांद्यावरचे निर्बंध सरकारनं दूर केले असं सांगून मोदी सरकारच्या कार्यकाळात कांद्यावर अचानक निर्यात बंदी लागणार नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आपलं सरकार सत्तेत आल्यास शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्याबरोबरच सोयाबीनला सात हजार रुपये भाव देण्याचं उद्धव ठाकरे यांचं आश्वासन. रशियाविरोधात लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राचा वापर करण्याची अमेरिकेची युक्रेनला परवानगी. युक्रेनच्या पॉवर ग्रीडवर रशियाचा मोठा हल्ला. आणि आशियाई हॉकी चषक स्पर्धेत जपानला नमवत भारतीय महिला संघाची उपांत्य फेरीत धडक. उद्या उपांत्य फेरीत पुन्हा भारत जपान आमने सामने, तर चीनचा सामना मलेशियाशी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. तीन देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ब्राझीलची राजधानी रिओ डी जेनेरो इथे पोहोचले. ब्राझीलमध्ये आयोजित जी ट्वेंटी देशांच्या शिखर परिषदेला पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान ब्राझीलमध्ये अठरा आणि एकोणीस अशा दोन दिवसांच्या दौऱ्यावर असून त्यांच्या दौऱ्याविषयी भारतीय समुदायामध्ये मोठी उत्सुकता दिसून येते आहे. भारतीय समुदायानं पंतप्रधानांचं उत्साहात स्वागत केलं. तसंच ब्राझीलमधल्या काही महिलांनी पंतप्रधानांसमोर वेदांमधील मंत्रोच्चारांचं पठण केलं.
गेल्या वर्षी जी ट्वेंटी अध्यक्षपद भारतानं यशस्वीरित्या भूषवलं होतं. भारतानं ग्लोबल साऊथच्या प्राधान्यानं दिलेलं महत्त्व ब्राझीलकडूनही दिलं जाईल अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. न्याय्य जगाची निर्मिती आणि शाश्वत पृथ्वी ही यंदाच्या शिखर परिषदेची संकल्पना आहे. तसंच एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य या संकल्पनेला केंद्रस्थानी ठेवून अर्थपूर्ण चर्चा होईल अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर मोदी यांच्या जागतिक नेत्यांसोबत स्वतंत्र बैठकाही होणार आहेत. मोदी यांच्याबरोबर शिखर परिषदेमध्ये सहभागी होणाऱ्या नेत्यांमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांचा समावेश आहे. त्यांच्यासह इतर जागतिक नेत्यांबरोबर मोदी जागतिक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करतील. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी नवी दिल्ली इथं झालेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेतील घोषणापत्रातील विषयांचा पाठपुरावाही ते करतील. ब्राझीलमध्ये सुरू होणाऱ्या जी ट्वेंटी परिषदेत भारतात गेल्या वर्षी झालेलं जी ट्वेंटी परिषदेचं अपुरं काम आज पूर्ण होईल अशी अपेक्षा भारताचे शेर्पा अमिताभ कांत यांनी व्यक्त केली आहे. गरिबी आणि उपासमार यांच्याविरुद्धचा लढा, महिलांचं सक्षमीकरण, सर्वसमावेशक विकास या विषयांवर गेल्या जी ट्वेंटी परिषदेत चर्चा झाली असली तरी त्यावर सर्व देशांचं एकमत झालं नव्हतं. या चर्चा यावेळी पुढे सुरू राहतील. या मुद्द्यांवर सर्व देशांचा सहभाग आवश्यक असल्याचं कांत यांनी सांगितलं. ब्राझीलमधल्या जी ट्वेंटी परिषदेचं यश सर्व देशांच्या सहमतीवर अवलंबून असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काल नायजेरियाच्या Grand Commander of the Order of the Niger या सर्वोच्च पुरस्कारानं गौरवण्यात आलं. नायजेरियाचे राष्ट्रपती गुला टिनुबू यांनी पंतप्रधानांना हा पुरस्कार प्रदान केला. भारत आणि नायजेरिया यांच्यातल्या घनिष्ठ मैत्रीला हा पुरस्कार समर्पित करत असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. सामाजिक आणि सांस्कृतिक वैविध्य ही दोन्ही देशांची ताकद असल्याचं ते म्हणाले. नायजेरियामध्ये वास्तव्य करणारे साठ हजार भारतीय दोन्ही देशांमधल्या संबंधातील महत्त्वाचा दुवा आहे असं सांगून एकशे चाळीस कोटी भारतवासियांच्या वतीनं पंतप्रधानांनी आभार व्यक्त केले.
नाइजीरिया के राष्ट्रीय पुरस्कार Grand Commander of the Order of the Niger से सम्मानित किए जाने पर मैं आपका, नाइजीरिया की सरकार और लोगों का हृदय से आभार व्यक्त करता हूं। मैं इस सम्मान को विनम्रता और आदर भाव से स्वीकार करता हूं और इस सम्मान को एक सौ चालीस करोड़ भारतवासियों और भारत नाइजीरिया की गहरी मित्रता को समर्पित करता हूं। यह सम्मान हमें भारत और नाइजीरिया के बीच स्ट्रेटेजिक पार्टनरशिप को नई ऊंचाई पर ले जाने के लिए प्रेरित करता रहेगा।
यापूर्वी या पुरस्काराचा बहुमान केवळ ब्रिटनच्या महाराणी एलिझाबेथ यांनाच प्राप्त झाला होता. पंतप्रधानांना मिळालेला हा सतरावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नायजेरियातल्या भारतीय समुदायाशी संवाद साधला. भारतीय समुदायाचा स्नेह हा आपला मोठा ठेवा असल्याचं त्यांनी सांगितलं. आपल्या समवेत भारताच्या मातीचा सुगंध आणल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारतीय जगाच्या पाठीवर कुठेही गेले तरी सर्व हिताचे आपले संस्कार विसरत नाही असं सांगून या समुदायाच्या प्रगतीचा संपूर्ण भारतीयांना अभिमान असल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारतीय कंपन्या नायजेरियाच्या अर्थव्यवस्थेला बळ देत असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. गेले दहा पंधरा दिवस निवडणूक प्रचारानं संपूर्ण राज्यातलं वातावरण ढवळून निघालं होतं. या प्रचार तोफा आज संध्याकाळी पाच वाजता थंडावतील. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक आणि नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये आणि नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. तीनशे त्रेसष्ट महिला उमेदवारांसह एकूण चार हजार एकशे छत्तीस उमेदवारांचं भवितव्य इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात बंद होणार आहे. राज्यातील नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस मतदारांसाठी एक लाख चारशे सत्तावीस मतदान केंद्रांवर मतदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदानाची वेळ ही सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत राहील. संवेदनशील मतदान केंद्रांवर केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. प्रशासनाकडून निवडणुकीची संपूर्ण तयारी झालेली असून राज्यातील मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी केलं आहे.
तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होईल. तसंच झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराची तसंच विविध राज्यात वीस नोव्हेंबरला होणाऱ्या विधानसभेच्या पंधरा जागांसाठीच्या पोटनिवडणुकीसाठीच्या प्रचाराची सांगता आज संध्याकाळी होईल. प्रचाराच्या आजच्या शेवटच्या दिवशी सर्वच राजकीय पक्षांकडून प्रचाराचा धडाका सुरू आहे. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा आज राज्याच्या दौऱ्यावर असून नेरूळमधलं रामलीला मैदान इथं ते सभा घेणार आहेत. दुपारी ते सोलापूरमधल्या अक्कलकोट आणि अहमदनगरमधल्या कर्जत इथं सभा घेतील. काँग्रेस नेते राहुल गांधी मुंबईत पत्रकार परिषद घेणार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बारामतीमध्ये सांगता सभा होणार आहेत. उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांची नागपूरमध्ये सभा होणार आहे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे कर्जत आणि वांद्रे इथं सभा घेणार आहेत. झारखंडमध्ये काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चानं केलेल्या तक्रारीची गंभीर दखल केंद्रीय निवडणूक आयोगानं घेतली आहे. झारखंड भाजपानं आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून संबंधित पोस्ट तात्काळ काढून टाकाव्यात असे निर्देश झारखंड मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी द्यावेत असे आदेश निवडणूक आयोगानं दिले आहेत. तसंच निवडणूक आचारसंहितेतल्या तरतुदींचं उल्लंघन झाल्याबद्दलच्या आरोपाप्रकरणी स्पष्टीकरण देण्यासाठी भाजपाला नोटीस पाठवावी असे निर्देशही केंद्रीय निवडणूक आयोगानं दिले आहेत. भाजपानं केलेले व्हिडिओ हे दिशाभूल करणारे आणि आक्षेपार्ह असल्याची तक्रार काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चानं केली आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी धामणगाव इथं महायुतीच्या उमेदवारासाठी प्रचारसभा घेतली. बहिणीचं जीवनमान उंचावण्यासाठी महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली असं ते म्हणाले. महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. काँग्रेस आणि राहुल गांधींवरही त्यांनी जोरदार टीका केली. देशात भाजपची सत्ता आल्यानंतर प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून गावागावांना जोडणारे रस्ते तयार झाल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मिरजगाव इथं केलं. काँग्रेसच्या साठ वर्षाच्या काळात गावातल्या रस्त्यांना प्राधान्य मिळालं नाही, त्याचबरोबर चुकीची आर्थिक धोरणं राबवण्यात आली. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या योग्य धोरणामुळे परिस्थिती बदलल्याचं ते म्हणाले. ही निवडणूक नागरिकांच्या भविष्याचा निर्णय करणारी असून महायुतीच्या डबल इंजिन सरकारला पुन्हा निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
एवढी जास्त मेहनत कशाला बाबा?
बाळा, एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल, कोणावर कसलं संकट यायला नको.
पण जर तुमच्यावर संकट आलं तर?
शेमा सुकृती पीक विमा कॉल करा आणि आता शंभरहून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर चारशे नव्याण्णव रुपयात. शेमा जनरल इन्शुरन्स.
गरीब कुटुंबांसाठी भाजपाचा संकल्प. आता महाराष्ट्रातील प्रत्येक गरीब कुटुंबाला अन्न सुरक्षा आणि स्वतःचे हक्काचे घर मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना मिळणारी पेन्शन आता दीड हजार रुपयांवरून वाढवून एकवीसशे रुपये केली जाणार. भाजप सरकार सत्तेत आल्यावर राज्यात जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर राहतील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल उत्तर महाराष्ट्रात विविध ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेतल्या. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजण मनमाड पाणीपुरवठा योजनेमुळे मनमाडमधली पाणीटंचाई कायमची दूर होईल असं शिंदे यांनी नांदगाव इथल्या प्रचारसभेत सांगितलं. मालेगाव इथल्या सभेतही मालेगावला पुरेसं पाणी मिळण्याची ग्वाही त्यांनी दिली. गिरणा नारपार नदी जोडी प्रकल्पासाठी सात हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद केली असल्याची माहिती त्यांनी साक्री इथल्या सभेत दिली. या परिसरातल्या सूतगिरण्या सुरू करण्याला प्राधान्य देण्याचं आश्वासन शिंदे यांनी यावेळी केलं. महायुतीचं सरकार आता सत्तेतून पायउतार होईल आणि आम्ही एक सक्षम आणि स्थिर सरकार महाराष्ट्रात देऊ असा विश्वास काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काल कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारासाठी राज्यात अनेक ठिकाणी सभा झाल्या. राज्यातली जनता महायुतीला कंटाळली असून महाविकास आघाडीला भरघोस मतांनी जनता निवडून देईल असं खरगे म्हणाले. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे या वक्तव्याचा खरगे यांनी निषेध केला.
यहाँ पर तो महाराष्ट्र आघाड़ी, महाविकास आघाड़ी सत्ता में आने वाली है और जो महायुति आघाड़ी जो है वो जाने वाली है. हमने बहुत से एरियाज में महाराष्ट्र में भी घूमा, विदर्भ खास करके मराठवाड़ा, विदर्भ, वेस्टर्न महाराष्ट्र, बॉम्बे, ये सब एरिया में मैं कहाँ भी गया हूँ वहाँ का अच्छा रिस्पांस है लोगों का और दो दो घंटे तीन तीन घंटे बैठकर सुनने के लिए भी तैयार हैं और इस सरकार से बहुत बेजार भी हो गए हैं. इसीलिए ये एक हमको बहुत बड़ा एक फीडबैक आ रहा है कि ये यहाँ पर गठबंधन की सरकार आएगी।
त्याआधी त्यांची सांगली इथं प्रचारसभा झाली. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजारऐवजी सात हजार रुपये दिले जातील असं आश्वासन खरगे यांनी दिलं. जनतेचे प्रश्न सोडवण्यात अपयश आल्यानं भाजपाची सत्ता अडचणीत आली असं सांगून खरगे यांनी शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न अग्रक्रमाने सोडवले पाहिजेत असं म्हटलं. त्यानंतर त्यांची कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातले भाजपा उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारासाठी सभा झाली. महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर वस्त्रोद्योगाला सोलार सिटी बनवून वीज बिलमुक्त करणार आहे. त्यामुळे उत्पादन खर्चात कपात होईल आणि त्यातून वस्त्रोद्योगाला उभारी मिळेल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न हाही मार्गी लावण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. संविधानाबाबत राज्यातल्या जनतेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून महाविकास आघाडीनं जनतेची दिशाभूल केली, मात्र महायुती सत्तेत असेपर्यंत संविधानाला धक्का लागू देणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर इथं महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते काल बोलत होते. सरकार बदला, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, सोयाबीनला सात हजार हमीभाव देऊ, परवडणाऱ्या किमतीत घरं बांधू अशी आश्वासनं उद्धव ठाकरे यांनी मुंबईतल्या बी के सी इथल्या सभेत दिली. महाराष्ट्र लुटू देत नव्हतो म्हणून आपलं सरकार पाडल्याचा आरोप त्यांनी केला.
आणि संपूर्ण राज्यात बेकारीचं संकट फार मोठं आहे. एकतर शेतकऱ्याला भाव नाही, बेकारी वाढते. मी दोन दिवसापूर्वी एका सभेमध्ये सांगितलं, तेच या चॅनलवाले समोर आहेत म्हणून पुन्हा सांगतोय की सोयाबीनचे जे शेतकरी आहेत, कापूस पिकवणारे शेतकरी आहेत, त्या सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना सांगतोय की जरा एक आठ दिवस थांबा, हे सरकार जाणार म्हणजे जाणार, आपलं सरकार तुम्हीच आणणार आहात.
आणि आपलं सरकार असताना सोयाबीनला भाव साधारणतः सहा साडेसहा हजारच्या पुढे होता. तुम्ही हे सरकार बदला, मी तुम्हाला सोयाबीनला सात हजार रुपये भाव देऊन दाखवतो. आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवतो. फक्त तुम्ही सरकार बदला. सरकार बदललं तर तुमचं आयुष्य बदलणार आहे आणि नाही बदललं तर महाराष्ट्राची विल्हेवाट लागणार आहे. पूर्ण महाराष्ट्र नासून टाकायचा यांचा प्रयत्न सुरू आहे.
वापरा आणि फेका ही भाजपाची वृत्ती आहे. भाजपा आदिवासी कोळी बांधवांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करत आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी बोईसर इथल्या जनसभेत केली. भाजपा केवळ भूलथापा देत असल्याचं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांनी कठोर टीका केली. आपलं सरकार सत्तेवर आल्यास मुलांना मोफत शिक्षण, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून हमीभाव देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. राज्यात काल इतर राज्यातल्या मुख्यमंत्र्यांनी अनेक ठिकाणी प्रचारसभा घेतल्या. महायुती सरकारनं महिलांसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाला नवी दिशा देणारी आहे, असं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी म्हटलं. तर महिला सक्षमीकरणाच्या या योजनामुळे भविष्यात महिलांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल, असं ते म्हणाले. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी अकोला इथं, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर इथं, तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथं मतदारांशी संवाद साधला. भाजपा निवडणुकीत दिलेला कोणताच शब्द पाळत नसल्याचा आरोप कर्नाटकचे उपमुख्यमंत्री तथा काँग्रेस नेते डी के शिवकुमार यांनी केला. लातूरला रेल्वे कोच फॅक्टरी सुरू करून पन्नास हजार जणांना रोजगार देण्याबाबत भाजपानं सांगितलं होतं, मात्र त्यांनी हे वचन पाळलं नसल्याचं ते म्हणाले. देशात सर्वत्र वाढलेल्या महागाईच्या मुद्द्यावरही त्यांनी केंद्रातील भाजप सरकारवर जोरदार टीका केली. काँग्रेसनं जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं धोरण आखल्याचा आरोप योगी आदित्यनाथ यांनी कोल्हापूर इथल्या सभेत केला. बाळासाहेब ठाकरे यांचं राजकारण सिद्धांतांवर आधारित होतं, मात्र उद्धव ठाकरे या सगळ्यापासून दूर गेल्याचं ते म्हणाले. देव, देश आणि धर्म याबद्दल आस्था नसलेल्या काँग्रेसवर विश्वास न ठेवता छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून काम करणाऱ्या महायुतीला पुन्हा सत्तेवर आणण्याचं आवाहन त्यांनी केलं. महाराष्ट्रात महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम सर्वप्रथम शरद पवार यांनी केलं आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. त्या काल सांगली जिल्ह्यात आटपाडी इथं जाहीर सभेत बोलत होत्या. महिलांना पंधराशे रुपये सहाय्य देण्यासारख्या योजना लोकांनी दिलेल्या करांच्या पैशावर चाललेल्या असतात, असं त्यांनी अधोरेखित केलं. राज्यातल्या धनगर, मराठा आणि लिंगायत समाजाची आरक्षणाबाबत फसवणूक झाली असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे, काँग्रेस नेते दिग्विजय सिंग आणि बाळासाहेब थोरात या तिघा नेत्यांनी काल अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर इथं सभा घेतली. राज्यात ईडी आणि केंद्रीय यंत्रणांना घाबरून नेते महायुतीत गेल्यानं भ्रष्ट नेत्यांचं सरकार स्थापन झालं असा आरोप दिग्विजय सिंग यांनी केला. आपली लढाई नैतिकतेसाठी असून यापुढेही ती सुरूच राहील असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. महायुतीनं दिलेली आश्वासनं पाळली नाहीत अशी टीका बाळासाहेब थोरात यांनी यावेळी केली. लाडकी बहीणबरोबरच सुरक्षित बहीण महत्त्वाची असून यासाठी मोठ्या प्रमाणात महिला पोलीस भरती, स्वतंत्र महिला पोलीस ठाणी आणि रखडलेल्या शक्ती कायद्याच्या अंमलबजावणीचं आश्वासन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी दिलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते. प्रचारसभेच्या आधी मोटारसायकल रॅली काढण्यात आली. परिवर्तन महाशक्तीच्या मदतीशिवाय राज्यात सरकार स्थापन होणार नाही असा दावा प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी केला. अमरावतीमधल्या बडनेरा मतदारसंघातल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बंडखोर उमेदवार यांना बंडू बच्चू कडू यांनी पाठिंबा दर्शवला आहे. त्यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते बोलत होते. संविधानानुसार देशातील प्रत्येक व्यक्तीला समान न्याय मिळाला पाहिजे. अद्यापही नागरिक शिक्षण तसंच आरोग्य यासारख्या मूलभूत गरजांपासून नागरिक हे वंचित आहेत. काँग्रेस आणि भाजपा हे दोन्ही पक्ष सामान्य माणसाच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यात अपयशी ठरले असल्याचा आरोप त्यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तेवर आल्यापासून देशाच्या विकासाला खऱ्या अर्थानं गती मिळाली असं माजी केंद्रीय मंत्री भाजपा नेत्या स्मृती इराणी यांनी म्हटलं. त्यांनी काल हिंगणघाट आणि वर्धा इथं सभा घेतल्या. काँग्रेसनं आजपर्यंत धर्माच्या नावावर राजकारण केलं, संविधानानं दिलेलं आरक्षण कोणीही हिसकावू शकत नाही असंही त्या म्हणाल्या. लोकसभा निवडणुकीत संविधानासंदर्भात अपप्रचाराच्या नावावर विरोधकांनी मतं मिळवल्याचा आरोप त्यांनी केला. महायुती सरकारच्या काळात मुंबईसह महाराष्ट्रात गुंडगिरी वाढल्याचा आरोप काँग्रेस सरचिटणीस रणदीप सिंग सुरजेवाला यांनी केला आहे. ते काल टिळक भवन इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. महायुती सरकारनं टेंडर आणि कंत्राट वाटपात मोठा भ्रष्टाचार केला आहे. राज्याच्या औद्योगिक प्रगतीला खीळ घातली असून राज्यातले उद्योग, गुंतवणूक आणि रोजगार दुसऱ्या राज्यात पाठवल्याचा आरोप त्यांनी केला. महागाईच्या मुद्द्यावरूनही त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी आपला कार्यकाळ संपण्यापूर्वी युक्रेनला रशिया विरोधात अमेरिकी क्षेपणास्त्राच्या वापरास परवानगी दिली होती. बायडेन यांनी युक्रेनला लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्र वापराला परवानगी दिली आहे. बायडेन यांचा हा निर्णय अमेरिकेचा सर्वात मोठा धोरणात्मक निर्णय मानला जात आहे. विशेष बाब म्हणजे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या निवडणूक निवडणूक प्रचारात युक्रेनला पुढील मदत मर्यादित ठेवण्याचं आश्वासन दिलं आहे. दरम्यान रशियानं युक्रेनमधल्या पॉवर ग्रीडवर मोठा हल्ला केला. इस्रायलनं लेबनॉनची राजधानी बैरूत इथं केलेल्या हल्ल्यात हिजबुल्लाचा माध्यम संपर्क प्रमुख मोहम्मद अफीफ ठार झाला आहे. सिरियन बाथ पार्टीच्या मुख्यालयात इस्रायली सैन्यानं केलेल्या हल्ल्यात हफीफ ठार झाला. हॉकी. बिहारमध्ये सुरू असलेल्या महिलांच्या आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारतानं विजयी घौडदौड कायम ठेवत उपांत्य फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या सामन्यात भारतानं जपानवर तीन शून्य अशी मात केली. नवनीत कौर आणि दीपिका कुमारी यांनी चमकदार खेळी करत भाजपाला विजय मिळवून दिला. या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत उद्या भारतीय संघ पुन्हा जपानशी भिडणार आहे, तर अन्य दुसऱ्या उपांत्य फेरीचा सामना चीन आणि मलेशिया यांच्यात होणार आहे. दिल्लीमध्ये प्रदूषणाला आळा घालण्यासाठी ग्रॅप फोर नियमावली लागू करण्यात आली आहे. दिल्लीतील प्रदूषणात मोठी वाढ झाली असून हवा गुणवत्ता सूचकांक पाचशेच्या आसपास पोहोचला आहे. या पार्श्वभूमीवर ग्रॅप म्हणजेच ग्रेडेड रिस्पॉन्स ॲक्शन प्लॅनचा चौथा टप्पा लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दिल्लीतल्या दहावी बारावीचे वर्ग सोडून शाळा ऑनलाईन घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. इतर राज्यातून येणाऱ्या वाहनांवर कडक प्रतिबंध घालण्यात आले आहेत. तसंच कार्यालयांनाही पन्नास टक्के उपस्थितीसह घरून काम करण्यास मुभा देण्यात आली आहे. ग्रॅप अंतर्गत वाहतूक नियंत्रण, बांधकाम प्रतिबंध यासंबंधीचे सर्व निर्णय सरकार घेऊ शकतं. दिल्लीसह लगतच्या हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेशमधल्या काही शहरांमध्ये प्रदूषणात वाढ झाली असून हवेची गुणवत्ता ढासळली आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी जाणून घेऊया. राज्यात उद्यापर्यंत सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवसांच्या परदेश दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ब्राझीलमध्ये दाखल. जी ट्वेंटी शिखर परिषदेत होणार सहभागी.
राज्य विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. येत्या वीस नोव्हेंबरला होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात सर्वच पक्षांकडून झंझावाती प्रचार. सत्ताधारी आणि विरोधकांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप. कांद्यावरचे निर्बंध सरकारने दूर केले असं सांगून मोदी सरकारच्या कार्यकाळात कांद्यावर अचानक निर्यातबंदी लागणार नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आपलं सरकार सत्तेत आल्यास शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्याबरोबरच सोयाबीनला सात हजार रुपये भाव देण्याचं उद्धव ठाकरे यांचं आश्वासन. रशियाविरोधात लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राचा वापर करण्याची अमेरिकेची युक्रेनला परवानगी. युक्रेनच्या पॉवर ग्रीडवर रशियाचा मोठा हल्ला. आणि आशियाई हॉकी चषक स्पर्धेत जपानला नमवत भारतीय महिला संघाची उपांत्य फेरीत धडक. उद्या उपांत्य फेरीत पुन्हा भारत जपान आमनेसामने, तर चीनचा सामना मलेशियाशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.